रुक्मिणीनं घातलेला होता, त्याचा चुडा तयार केलेला आहे सगळ्यांसाठी हा ना, ते तयार करून मग हे विकतंय. महाराष्ट्रामध्ये जातो पूर्ण.
संक्रांतीच्या सणाला चुड्याला अत्यंत असं महत्त्व असतं आणि हा चुडा महाराष्ट्रात कुठेही बनवला जात नाही, परंतु एकमेव असं एक ठिकाण आहे पंढरपूर, या ठिकाणी हा चुडा बनवला जातो आणि येथूनच महाराष्ट्रात चुडा जातो आणि विशेष करून महिला वर्ग हा चुडा घेतात आणि संक्रांतीला त्याचं विशेष असं महत्त्व असतं. आपल्यासोबत मावशी आहेत ज्या चुडा बनवतात. काय सांगाल मावशी?
हा चुडा रुक्मिणीनं घातलेला होता.
हे
मग पांडुरंगाने तिला चुडा केला होता. मग पांडुरंग म्हणजे सोन्याचा चुडा केला होता तिला. मग तिनं म्हणली साधं सामान्य करू शकणार ना सोन्याचा चुडा म्हणून ही लाखाचा चुडा तयार केलेला आहे सगळ्यांसाठी हा. असं काही.
मावशी, हे काम जे असतं ते किती दिवसापासून चालू राहतं मग?
ही वर्षभर चालू असतं काम आणि आता संक्रांतीमुळे जास्त असतो. फक्त कायमचं 12 महिने चालू आहे. ह्याच्यावर खूप कुटुंब आता सध्या जगतात. का तर इथं दुसरं काहीच म्हणजे का असं हीच नाही आहे काम धंदे. मग चुडा हा एकमेव पर्याय सध्या तरी आहे सगळं. आता काही कुठले काहीच म्हणजे सोयच नाही आहे दुसरी. ह्या रुक्मिणीमुळं हे चालू आहे सध्या चुडा.
मावशी, हा चुडा बनवला जातो कसा काय माहिती?
ते लाखापासून तयार होतं. ह्याचा माल दुसऱ्या ह्याच्यातनं येतं राज्यातनं, ते तयार करून मग हे विकतात. मग आता इथं मंदिरापाशी खूप जण असं बाजार करतात, कोण कायमचं दुकान घेऊन बसतं, असं करते.
मावशी, ही जी चुडा आहे तो मग महाराष्ट्रात कुठं कुठं जातो तरी?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये जातो पूर्ण. इकडं उस्मानाबाद, लातूर, बीड, इकडं जालना, सांगली, परत कोल्हापूर, पुण्यापर्यंत जातो आहे हा. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात आहेच.
मावशी, ही जी चुडा आहे त्याचं मग कशी किंमत असते काय?
असं आता घेतलं तरी आम्ही 100 रुपयाला मुठ्ठा विकतो. इरवारी घेतलं तरी ते 80-90 रुपयाला बसतो आणि 2 जोड घेतले तरी 20 रुपयाला विकतो, असं करतो.
संक्रांतीला कशी मागणी असते याची?
ह्याची मागणी संक्रांतीला कोण लाखाची ऑर्डर देते, कोण 2 लाखाची देते, ज्या त्याच्या पैशानुसार घेऊन जातात, असं करतात त्याच्यावर.
आपण जर पाहिले तर पंढरपूरमध्ये हा विशेष असा चुडा बनवला जातो आणि या मावशीने असं या संक्रांतीच्या सणाला चुड्याचं जे महत्त्व आहे ते विशेष असं महत्त्व देखील त्यांनी सांगितलं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात येथील चुडा हा जातो आणि महिला या संक्रांतीच्या सणाला या चुडा परिधान करतात.